मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मागेल tyala solar pump योजनेमध्ये शेतकऱ्यांनी डिसेंबरपासून जे अर्ज केलेले आहेत, तसेच शेतकऱ्यांनी पैसेसुद्धा भरलेले आहेत आणि जे काही थोड्या कंपन्या होत्या त्या कंपन्यांचं शेतकऱ्यांनी सिलेक्शन केलेलं आहे. बरेच शेतकरी जे काही जुन्या कंपन्या आहेत त्यांची वाट पाहत आहेत आणि गेल्या जानेवारी महिन्यापासून जे आहे ते आता या पोर्टलवरती एकही कंपनी उपलब्ध नाही अशा प्रकारचा मॅसेज जो आहे तो येत आहे. आता एक काल संध्याकाळीच्या आसपास जी आहे ती या वेबसाईटवरती एक कंपनी दाखवत होती, जी की प्रीमियर प्रीमियर नावाची अशी काहीतरी कंपनी होती की यामध्ये कोटा ॲड झाला होता आणि या कंपनीचा कोटासुद्धा एक काही तासापुरता जो आहे तो आपल्याला तिथं दिसून आला आणि तो सुद्धा कंपनी परत जाय काय झालंय की निघून गेली. आता ज्या वेळेस तुम्ही परत आपलं लॉग इन करताय आणि लॉग इन करून ज्यावेळेस तुम्ही हे तपासताय की आपला कंपनी निवडायचा ऑप्शन चेक करता, त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचाच ऑप्शन दाखवलं जातं की सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा समाप्त झाली, म्हणजेच की कोटा संपलेला आहे. आणि यामुळे बरेच शेतकरी आहेत की जे दोन महिन्यापासून पैसे भरून ला वेटिंगला आहेत आणि असे शेतकरी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कंपन्यांना फोन करून हे प्रयत्न करत आहेत की नवीन कंपन्या कधी येणार आहेत आणि आपल्या ग्रुपवरती सुद्धा भरपूर मेसेज तेच विचारले जातात की आता नवीन कंपन्या कधी येणार आहेत आणि या बाबतीतली वेगवेगळी उत्तरं वेगवेगळ्या कंपन्याकडून वेगवेगळ्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माणसांकडून सांगितलं जातं. कुणी जानेवारीच पंधरा सांगितलं, परत वीस सांगितलं, त्यानंतर एक फेब्रुवारी, त्यानंतर पंधरा फेब्रुवारी, आता वीस फेब्रुवारी सांगितलं जात आहे. पण या कंपन्या ज्या आहेत त्या लिस्टमध्ये कधी ॲड होणार आहेत अशा प्रकारची कुठलीही ऑफिशियल माहिती जी आहे ती ना कंपन्या देत आहे ना सरकार देत आहे. पण मित्रांनो, एक फिक्स असतं की ज्या काही जुन्या कंपन्यांचा कोटा आलेला होता अशा कंपन्यांना सर्वात पहिल्यांदा काय करावं लागणार आहे की आपलं जे काही पहिला कोटा त्यांनी भरून घेतलेला आहे त्या कोट्याचं सर्वात पहिल्यांदा इन्स्टॉलेशन करावं लागणार आहे आणि ते इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतरच जो काही त्या कंपनीचा फंड सरकारकडे अडकला आहे तो फंड सरकारकडून रिलीज केला जातो आणि त्यानंतरच या कंपन्या नवीन कोटा घेऊन या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी या कंपन्यांची निवड केलेली आहे. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तिथं सर्वेसाठी लोक पोचत नाहीत किंवा सर्वेला कंपनीचा जो काही इंजिनियर आहे तो येत नाही, लाईनमॅन येतो पण लाईनमॅनला सर्वे करता येत नाही, कशा प्रकारे करायचं हे माहीत नाही. जरी लाईनमॅननं सर्वे केला तरी तो रिजेक्ट होतोय आणि एका लाईनमॅनच्या चुकीमुळे जे आहे ते शेतकऱ्यांचं पैसे जे आहे ते पाच सहा महिन्यासाठी अडकले जातात आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तर यावरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मित्रांनो, आत्ता इथून पुढं तुम्ही एक लक्षात ठेवायचं आहे की कुठलीही कंपनी येऊ, म्हणजे कुठलीही म्हणण्यापेक्षा आता तुम्ही बघितलं होतं की काल परवा एक प्रीमियम नावाची कंपनी आली ती, ती कंपनी जी आहे ती ऑलरेडी पी एम कुसुममध्ये सुद्धा त्या कंपनीनं वर्किंग केलं होतं आणि ती शेतकरी बा ज्या शेतकऱ्यांना माहिती होतं की कंपनी पहिलं काम केलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी या कंपनीचा कोटा जो आहे तो पटपट निवडून घेतला आणि काही शेतकऱ्यांचं दोन दिवसापूर्वी निवडलेल्या कंपनीचा सर्वेसुद्धा सक्सेसफुली होत आहेत आणि आज उद्यासुद्धा काही शेतकऱ्यांना सर्वेचे मेसेज आलेले आहेत, त्यांचा जॉईंट सर्वे जो आहे तो व्यवस्थित पार पडत आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना हेच सांगणं आहे की नवीन कंपन्या जे तुम्ही बोलताय की आता मला जुनीच कंपनी पाहिजे, तर जास्त जुन्या कंपनीच्या नादी न लागता शेतकऱ्यांना क्वालिटी जे काही नवीन कंपनी येणार आहेत त्या कंपन्यातून जी काही नावं आहेत ते आपल्या परीने आपण रिसर्च करायचं आहे की कंपनी कुठं आहे, त्याचं लोकेशन काय आहे, त्यांचं ऑफिस कुठं आहे, आपल्या जिल्ह्याचा पुरवठादार किंवा डिस्ट्रीब्युटर कोण आहे त्या कंपनीचा, त्याला कॉन्टॅक्ट करायचं आहे, त्यांचे टेस्ट रिपोर्ट मागवायचे आहेत, त्यांची मटेरियल क्वालिटी, पंपाची क्वालिटी, सोलर पॅनलची क्वालिटी, या सगळ्या गोष्टी आपल्या रिपोर्ट टेस्टमध्ये असतात. ते रिपोर्ट टेस्ट तुम्ही मागवून घ्या आणि ते पाहूनच तुम्ही कंपनी निवड करा. जर तुम्ही जुन्या कंपनीच्या नादी लागत बसाल तर मात्र तुमचा अर्ज तसाच पडून राहील, कारण पी एम कुसुममध्ये सुद्धा कंपनी निवडलेले अजून लाखो शेतकरी बाकी आहेत की जे आता बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मला शक्ती पाहिजे, जी के पाहिजे, कोझन पाहिजे, टाटा पाहिजे. तर ह्या कंपन्या चांगल्या आहेत यात वाद नाही, पण या शेतकऱ्यांनी जे प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले होते, कंपन्या निवडल्या होत्या, सर्वे झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांचं अजून इन्स्टॉलेशन झालेलं नाही. सहा सात महिने झालं ते शेतकरी अजूनसुद्धा या नामांकित कंपनीकडून इन्स्टॉलेशन होण्याची वाट पाहत आहेत. आता हे का होतंय तर कंपनी जाणून जाणून बुजून करते का, तर नक्कीच नाही, कारण या कंपन्या इतक्या फेमस आहेत की शेतकरी भरपूर प्रमाणात यांचा कोटा निवडला आहे आणि या कंपन्यांना सगळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागणार आहे. असं नाही की लेट झाला आहे म्हणजे कंपनी फ्रॉड आहे असं तसं, कारण जेवढी डिमांड जास्त तेवढं कंपनीलासुद्धा इन्स्टॉलेशन करण्यास वेळ लागू शकतो. तर ऑलरेडी त्यांनी कुसुममधल्या योजनेचं इन्स्टॉलेशनसुद्धा सध्या सुरू आहे, बाकीच्या ज्या काही जुन्या कंपन्या होत्या त्यांचं, त्यामुळं त्या कंपन्या हे जुनं इन्स्टॉलेशन सोडून मागेल त्याला मध्ये कधी ॲड होतील त्याची वाट पाहत बसणं म्हणजे खूपच जास्त कालावधी लागू शकतो. तर सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं आहे की ज्या कंपन्या येतील त्या कंपन्यांची आपण आपल्या परीने इन्क्वायरी करावी, आपल्या जिल्ह्यामध्ये त्या कंपन्याचं ऑफिस आहे का पाहावं, त्या कंपन्याचा ॲड्रेस वेबसाईटवरती जाऊन माहिती घ्या, त्यांचे कस्टमर केअरला कॉल करा, कंपन्याचे टेस्ट रिपोर्ट मागवून घ्या, त्या पहा. ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही कंपनी निवडू शकता आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा होत आहे की लाईनमॅन सर्वे करताना आणि जॉईंट सर्वे करताना सगळ्यात जास्त सर्वे रिजेक्ट होत आहेत. तर ते रिजे लाईनमॅनला ॲक्च्युली आता माहीत नसावं किंवा त्यांना ट्रेनिंग नसावी की या योजनेअंतर्गत ते ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कशा प्रकारे सर्वे केले जातात किंवा कुठली कुठली माहिती योग्य प्रमाणे भरली जाते जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. यावरती सुद्धा आपण व्हिडिओ टाकतोय लवकरच की वायरमॅनने कशा प्रकारे सर्वे करायचा आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. ऑलरेडी आपले पहिला व्हॉट्सअप ग्रुप एक हजार चोवीस मेंबर फुल झालेले आहेत. हा दुसरा आहे ज्याचे जवळजवळ पाचशे होत आलेले आहेत. तर यामध्ये बरेच शेतकरी ॲड आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यातून येत आहेत, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रॉब्लेम झाले कसे सॉल्व्ह झाले किंवा काय काय अडचणी येत आहेत, कुठल्या प्रश्नाचं उत्तर कुठं मिळतंय, काय करावं लागतं, यावरती या ग्रुपवरती चर्चा होत असते, वेळोवेळी अपडेट होत असते. फक्त या ग्रुपचे काही नियम आहेत, ते जर तुम्ही पाळले नाहीत तर तुम्ही ज्या क्षणी चूक करचाल त्या क्षणी या ग्रुपमधून रिमूव्ह केले जाल आणि यावरती परत कुठल्या प्रकारचं ॲड किंवा लिंकवरनं जॉईन करता येणार नाही. तर ते तुमची जबाबदारी आहे, लिंक जॉईन करू शकता आणि बघू शकता ऑलरेडी आपले पाचशे झालेले आहेत. आणि मित्रांनो, लवकरच आपण आपला लाईनमॅन सर्वेचा व्हिडिओसुद्धा टाकतोय आणि जर आपल्याला माहिती नक्कीच आवडली असेल तर आपला या SpotLight Marathi यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले यूट्यूब चॅनलचे पंधरा हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर आपल्याला पूर्ण करायचे आहेत. तर मित्रांनो, आशा करतो की माहिती समजली असेल आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.